पोहे बनवतात. इकडे आंटी चाय बनवलाय. त्या दोघांनी नाश्ता करायला लिटिल कृष्णा लावलाय.
इस बार तू हार गया दैत्य.
तर बघा आता पाणी तर बाहेरनं भरून घेतलं, स्लो होतं पण घेतलं भरून पटापटा. आता कपड्याला बी बाहेर भरलं आहे, तर तिला वॉशिंग मशीन लावायला लावली आहे.
म्हणजे समोर आहे.
पटापटा. पाण्याचा सुद्धा कधी कधी प्रॉब्लेम होतो. बाजूला घर बनवतात ना, त्याचा आवाज आहे पुरा. तर बघा कांदे आणलेत काल पाच किलो, तिथनं घेते तर पाच किलो करून बी येत नाही, म्हणून मग तिकडून आणले. आणि लागली भुक्यांना, म्हणजे जा वडापाव घेऊन जाय कालवून टाक. काय करते बाळा, टेचायचं ग त्याला.
हा, तसं सांगा.
हो एक तर गोळ्या खाते ना, भुका लागतात लई जरा. बघा. जरा झाडं बिडं मारून घे, पसारा काढून. बघा हे आता मी नीट केलंय ना, किंवा थोड्या वेळाने धावते शूट करून. चिवडी आली ना की आमचा पसारा असा टाकणार, इकडे तिकडे कपडे काढून फेकणार, तिला काही हायचं नाही की घर कसं ठेवावं म्हणून, माहिती आहे का.
शेवग्याची शेंगचं कालवण केलं आणि भात आणि लोणचं या सगळ्यांना जेवायला.
हे मीठ आण जा. आता बघा मी भेळ खाते, भात आहे यांनी भेळ आणली. तुमचं झालं जेवण, झालं खाल्लं. सर्वांनी चाय प्यायला, तिची चाय बनवलेला आहे आणि तिच्यासाठी कॉफी गल्लास भरून, आणि आम्हाला एवढसा गलास भरून. हे बघा हे केवढं मोठा गलास, एवढं एवढं भरून मी दूध प्यायची एवढं पूर्ण. माझे पप्पा नेव्हीमध्ये कामाला होते ना, तर आमच्यासाठी रोज दूध आणायचं. आम्ही कधीच मी बाहेरचं दूध म्हणजे डेअरीतलं दूध आम्ही कधीच पिलो ना किंवा थैलीतलं, ते तिथनंच कंपनीतनं दूध आणायचे, काय सांडलं असतं. त्यामुळे दुधाचं दूध पिलं ना की ॲसिडिटी होती आम्हाला. सवय आले यार.
देसी दुधाची,
इथं खाली घे देसी आई, गावठी नाही ते, ते वेगळं दूध असायचं, नेवीचं आहे, नेवीमध्ये असायचे ते.
गावठी दुधाची, गावठी दुधाची ना. नेहमीच दूध आहे.
मग कसलं होतं माहिती नाही मला, पण लय भारी असायचं, टेस्टी. शाय तेवढी जाड यायची.
जा नेहमीमध्ये आणून दूध घेऊन.
होत्र तर पिली की मग दूध तोंडात घातलं काय चिवडी बी नाणी द्यायची की गा बाटल्या बाटल्या एक दादा कधी दोन बाटल्या आणल्या तर आपल्याला एक, तुम्हाला त्यांना एक.
हम्म, पिली मी नेहमीचं दूध. चिवणी पिली का? मला तिथं भेटायचं खरं वाटतं.
या सर्वांनी चाय प्यायला. बघा
या सगळ्यांच्या प्या.
बघा आता चिवाली क्लासवरून चाय वगैरे झाला आमचा. तर दीदी गेली क्लासला. दीदीचा टायमिंग जरा वेगळा आहे, सात ते नऊ, मग तिला जायला लागतं. मग आता चिऊ करते तो स्वयंपाक, मग कालवण, सुकं कालवण, सुकी भाजी आणि कालवण ती करते. मग मी तिला दीदीला चपात्या लाटून देते, दीदी करते. मग ती घरी असली की मग ती सगळा स्वयंपाक करते, चिऊ काय करत नाही. मग तिचा बी आता क्ल क्लास आहे, मग ती गेली. तर बघा आता माझी मी तिला दीदी मदत करते पटापटा.
चला उरकून घेतात.
हे बघा, मम्मी चपाती लाटतीया आणि दीदी चपाती भाजतीया. आणि आज भाजीला शापूची भाजी आणि कालवणात भेंडी.
भेंडी.
<laughs> आणि अं, मी आता अभ्यास करायला बसतीया. हे बघा, देवाचे गाणं लावलंय आम्ही. ही तर खेळतच असते नुसती. मम्मी, कसं वाटतंय चपाती लाटती?
गरम होत आहे, भूक लागली जोराने. लय लवकर जेवलेलं ना आपण.
हा.
भूक लागली.
जेवायला चपाती, भाजी, भात, कालवण.
मग आम्ही पाडली. पडली माझ्याकडून. कुत्रे एवढ्या लांब ठेवलंय का?
सगळ्यांनी जेवायला चपाती, भाजी, कालवण, भात बनवलंय. या सगळ्यांनी जेवायला. तिला लय आवडली आहे भाजी माझी.
त्यात काय खायला येणार ग? दुसरं अजून घे ना.
नाहीये.
वाट.